हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. लग्नानंतर पहिलीच वटपौर्णिमा आहे, मग पूजा कशी करायची, कोणत्या रंगाची साडी घालायची, असे खूप सारे प्रश्न तुमच्याही मनात तयार झाले आहेत का? आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी की ज्या महिला पहिल्यांदाच वटसावित्रीचं व्रत करणार आहेत. लग्नानंतर आपल्याकडे नववधूचे सर्वच पहिले सण खूप उत्साहात आणि थाटामाटात साजरे केले जातात. नववधूने, नवीन सुनेने आपल्या घरातील परंपरा पुढे तशीच चालू ठेवावी म्हणून घरातील ज्या काही मोठ्या स्त्रिया असतात, सासू असेल, मोठी जाव असेल, तर त्या स्त्रिया तिला मार्गदर्शन करत असतात. प्रत्येक सणाचं जे काही विशेष महत्त्व असतं ते तिला समजावून सांगितलं जातं. लग्नानंतर सुवासिनीचा सर्वात महत्त्वाचा सण असतो तो म्हणजे वटपौर्णिमेचा सण. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं म्हणून स्त्रिया लग्नानंतर वटपौर्णिमेचं व्रत मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने करत असतात. लग्नानंतर नव्या नवरीची जी पहिली वटपौर्णिमा असते तो राजशृंगार बघण्यासारखा असतो. पहिल्या वटपौर्णिमेचा थाट देखील काही वेगळाच असतो, हे तुम्ही सुवासिनींनी अनुभवलेलं असेलच. वटपौर्णिमेचं व्रत का करायचं असतं अशी माहिती घरातील मोठी स्त्रिया त्या नववधूला देत असतात. वटपौर्णिमेचा सण साजरा करताना काही छोट्या छोट्या परंपरा आपल्याला पाळायच्या असतात. त्याचबरोबर वटपौर्णिमेचं व्रत का केलं जातं, तसेच वटपौर्णिमेचं व्रत करताना वडाच्या झाडाची पूजा का करतात, वडाच्या झाडाला दोरा किंवा ते सूत का गुंडाळलं जातात, असे छोटे छोटे प्रश्न त्या नववधूच्या मनात तयार होत असतात. तर अशाच छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं नववधूसाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून आपल्या भारतीय महिला ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्रीचं व्रत करत असतात. आपल्या पतीला वडाच्या झाडाप्रमाणे दीर्घ आयुष्य लाभावं, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं या उद्देशाने वटपौर्णिमेचं व्रत दरवर्षी स्त्रिया करत असतात. वटसावित्री पौर्णिमेचं व्रत का केलं जातं यामागचं कारण तुम्हा सर्वांना माहीतच असेल, तरीही थोडक्यात सांगते. आपल्या पतीचे प्राण परत मिळावे म्हणून सावित्रीने तीन दिवस यमराजासोबत शास्त्रचर्चा केली होती आणि यमराजाने सावित्रीवर प्रसन्न होऊन तिचा पती सत्यवान याचे प्राण परत केले होते. तेव्हापासून सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीला देखील उदंड आयुष्य लाभावं, दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी वटसावित्री पौर्णिमेचं व्रत करण्याची प्रथा चालू झालेली आहे. ज्यावेळेस आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतो, त्याला सात फेरे मारतो, तर त्या सात फेरे मारताना आपण त्या वडाच्या झाडाला एक दोरा गुंडाळत असतो. नववधूच्या मनात प्रश्न तयार होतो की अरे, या झाडाला दोरा का गुंडाळला जात असेल? त्यावेळेस अनेक स्त्रिया त्यांना असं सांगतात की हे शास्त्र आहे, परंपरा आहे आणि आपण ती पुढे चालू ठेवायची आहे. पण त्यामागचं खरं कारण असं आहे की प्रत्यक्षात दोरा गुंडाळण्यामागे शास्त्र जरी असलं तरी त्यामागे कारणसुद्धा आहे. वटवृक्षाच्या खोडावर उभ्या छेदा असतात, तर त्या उभ्या छेदांमधून सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करतात आणि त्या वायुमंडलात प्रक्षेपित करतात. ज्यावेळी स्त्रिया वडाच्या झाडाला तो सुती धागा गुंडाळतात त्यावेळी त्या वडाच्या खोडामध्ये शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होतात आणि त्या लहरी आकार धारण करतात आणि सुती धाग्यातील पृथ्वी व आप या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी ग्रहण करण्यास सुलभ होतात. या कारणामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी त्या वटवृक्षाला तो दोरा गुंडाळला जातो.
वटवृक्ष हे शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाच्या माध्यमातून आपण साक्षात भगवान शंकराचीच पूजा करत असतो आणि भगवान शंकराची पूजा करून आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून आपण वटवृक्षाची पूजा करत असतो. भाग बदलला की प्रथा परंपरा देखील बदलतात, भाषा बदलते. प्रथा परंपरा जरी वेगळ्या असल्या तरी आपण त्या जर मनोभावे केल्या तर त्या नक्कीच सफल व्हायला मदत होते. म्हणून मनात कुठलीही शंका ठेवायची नाही. भक्ती जागृत करून आपण वटपौर्णिमेचं व्रत पहिल्यांदा करत आहोत, त्यामुळे मनोभावे मनापासून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उदंड आयुष्यासाठी आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं, त्याचबरोबर आपल्या पतीला प्रत्येक कामात यश मिळावं या उद्देशाने आपण वटपौर्णिमेचं व्रत करायचं आहे. तर वटपौर्णिमेच्या व्रताला कोणत्या रंगाची साडी तुम्ही घालू शकता याबद्दलची जर सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. हे व्रत करण्यामागे पती पत्नीचं नातं अधिक घट्ट व्हावं ही देखील भावना असते. पत्नी आपल्या पतीसाठी काहीतरी करते आहे या गोष्टीची जाणीव पतीने देखील ठेवायला पाहिजे. खास करून ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे त्या जोडप्यांमध्ये, त्या दाम्पत्यामध्ये एकमेकांबद्दल विश्वास, प्रेम निर्माण झालं पाहिजे हा उद्देश असतो आणि त्यासाठी हे जे काही व्रतवैकल्य असतात ते व्रतवैकल्य आणखी मदत करत असतात.
बऱ्याच स्त्रिया जॉब करतात, व्यवसाय करतात, त्यांचं शेड्यूल बिझी असतं, मग त्यांना
वडापर्यंत पोहोचून पूजा करणं शक्य होत नाही, वडाचं झाड लांब असतं, मग कोणाकडून तरी ऐकायला मिळतं की काही नाही, फांदी घरी घेऊन ये, पूजा कर. पण असं करू नका. थोडं चालत जावं लागलं तुम्हाला वडाची पूजा करण्यासाठी तरीही चालेल, पण वडाच्या झाडाचीच पूजा करा. चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची फांदी तोडू नका आणि फांदीची पूजा करू नका, कारण त्यामुळे तुम्हाला व्रताचं कोणतंही फळ मिळणार नाही.
कारण वटपौर्णिमेच्या या व्रतामागे वृक्षसंवर्धनाचा देखील हेतू आहे. जर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची फांदी तोडून आणली तर तुम्ही वृक्षांची नासधूस करतायत असा देखील त्याचा अर्थ होतो. त्यामुळे हे ल नेहमी लक्षात ठेवायचं की वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रितो शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. या श्लोकाचा अर्थच असा आहे की वडाच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मदेवांचा वास आहे.
नुसताच ब्रह्मदेवाचा नाही तर विष्णुदेव आणि महेश यांचा देखील वास आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुमची वटपौर्णिमेची पूजा चालू असेल त्यावेळेस नववधूने हा श्लोक देखील म्हटलाच पाहिजे.
वटपौर्णिमेची पूजा करून झाल्यानंतर वटसावित्रीची कथा देखील आपण वाचायची आहे, म्हणजे वटपौर्णिमेच्या व्रताचं महत्त्व तुम्हाला त्यातून आणखी स्पष्ट समजेल आणि तुम्हाला व्रताचं पूर्णपणे फळ देखील मिळेल.
वटपौर्णिमेच्या दिवशी काही चुका तुमच्याकडून घडल्या नाही पाहिजे, तर त्या कोणत्या चुका आहेत की ज्या आपल्याकडून झाल्या नाही पाहिजे याबद्दलची देखील सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची देखील मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, म्हणजे तुम्हा नवविवाहित वधूंना समजेल की वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या चुका अजिबात करायच्या नाही. त्याचबरोबर वटपौर्णिमेचं धार्मिक महत्त्व काय आहे, वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे किंवा साडी आपण चुकूनही घालायची नाही याबद्दलची देखील सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ आहे. तर त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही तिथून बघू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. आणि आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.